2002 natwestrophyfinal. तो काळ भारतीय क्रिकेटमधील नवीन युगाचा आरंभ होता. भारतीय क्रिकेट संघ 1999च्या वर्ल्ड कपमध्ये सुपर सिक्सच्या स्टेजमधून बाहेर पडला. करोडो क्रिकेट चाहते नाराज झाले. त्यानंतर मॅच फिक्सिंगचे काळवंडलेले ढग भारतीय क्रिकेट जगतात पसरले. आजूबाजूच्या निराशेच्या वातावरणात भारतीय संघाची धुरा प्रिन्सऑफकोलकाता, भारतीय क्रिकेट संघाचा दादा सौरव गांगुलीच्या हातात आली. दादाने यंगस्टर्सला भारतीय संघात स्थान दिले. अनुभव व तारुण्य यांचा सुरेख संगम साधत भारतीय संघाने कात टाकली. एका मागोमाग एक भारतीय संघ मल्टीनेशन टुर्नामेंट्सच्या फायनलमध्ये पोहोचत होता. 1999 ते 2002च्या दरम्यान 9 फायनल्स भारतीय संघ हरला होता. ग्रुप स्टेजमध्ये चॅम्पियन सारखा खेळणारा भारतीय संघावर फायनल्समध्ये चोकर्सचा शिक्का बसला होता. सौरव गांगुली व कोच जॉन राईट यांनी भारतीय संघाची मजबूत बांधणी केली. सहवाग, युवराज, कैफ, हरभजन, झहीर, नेहरा यासारख्या यंगस्टर्सना दादाने पूर्ण पाठिंबा दिला. 2002 नेटवेस्ट ट्रॉफी भारत, श्रीलंका आणि इंग्लंड यांच्या दरम्यान खेळवली गेली. भारत आणि इंग्लंडने जबरदस्त खेळत फायनलमध्ये धडक मारली. भारताविरुद्ध जिगरबाज खेळणारा नासिर हुसेन इंग्लंडचा कर्णधार होता. इंग्लंडच्या संघात ट्रेस्कोथिक, मायकल वॉन यासारखे तगडे फलंदाज, फ्लिंटॉफ, कॉलिंगवूड, रॉनी इराणी यासारखे अष्टपैलू खेळाडू व डॅरेन गॉफ, ॲलेक्स ट्युडर यासारखे तगडे वेगवान गोलंदाज होते. हा सामना भारतीय क्रिकेटसाठी मैलाचा दगड ठरला. भारतीय क्रिकेटमध्ये आत्मविश्वासपूर्ण नवीन युगाचा आरंभ या फायनलमुळे झाला. नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील कडू. गगनभरारी Limitless या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर मी आपले सहर्ष स्वागत करतो. क्रिकेटची पंढरी म्हणून ओळख असलेले लॉर्ड्सचे ऐतिहासिक मैदान. दिवस 13 जुलै 2002. इंग्लंड विरुद्ध भारत यांच्यातील नॅटवेस्ट ट्रॉफीचा अंतिम सामना. या ट्रॉफीच्या अगोदर भारतात झालेल्या 5 एकदिवसीय सामन्यांच्या मालिकेत इंग्लंडने भारताला धूळ चारली होती. भारतात येऊन मुंबईच्या वानखेडे स्टेडियमवरती अँड्रू फ्लिंटॉफने अंतिम सामन्यात आपला शर्ट काढून जबरदस्त सेलिब्रेशन केलं होतं आणि त्या ठिकाणी भारतीय संघ प्रचंड बॅकफुटवर गेला होता. त्यानंतर नॅटवेस्ट ट्रॉफीमध्ये भारताने दमदार प्रदर्शन केलं होतं. भारत, श्रीलंका आणि इंग्लंड यांच्यात त्रिकोणीय सिरीज खेळण्यात आली होती.
या सिरीजच्या फायनलमध्ये भारत आणि इंग्लंड आमने सामने होते. नासिर हुसेन इंग्लंड संघाचा कॅप्टन. नासिर हुसेनने टॉस जिंकून प्रथम फलंदाजी घेतली. मार्क ट्रेस्कॉथिक आणि नासिर हुसेन यांनी दमदार शतके झळकावली आणि भारतासमोर फायनलमध्ये 325 धावांचं तगडं आव्हान उभं केलं. फायनलमध्ये 325 धावा करणं म्हणजे माउंट एव्हरेस्ट चढण्यासारखं त्या काळी होतं. 300 धावांच्या पलीकडचं टार्गेट चेस करणं त्या काळात अशक्य, दुरापास्त वाटणारी गोष्ट होती. 2000चं दशक म्हणजे नुकतंच वीरेंद्र सेहवाग, युवराज सिंग, मोहम्मद कैफ, हरभजन सिंग, झहीर खान, आशिष नेहरा यांची भारतीय संघामध्ये एंट्री झाली होती आणि या सर्वांचं नेतृत्व करत होता भारतीय क्रिकेटचा दादा, प्रिन्सऑफकोलकाता सौरवगांगुली. सौरव गांगुलीनं भारतीय संघाला फाईट करायला शिकवलं होतं. कुठल्याही परिस्थितीत हार न मानता समोरच्या संघाच्या नजरेत नजर मिळवून त्यांना हरवण्याची क्षमता या भारतीय खेळाडूंमध्ये दादाने निर्माण केली होती. भारतीय डावाची सुरुवात करण्यासाठी कॅप्टन सौरव गांगुली आणि धडाकेबाज फलंदाज वीरेंद्र सेहवाग मैदानात आले. या सिरीजमध्ये दादाचा फॉर्म अतिशय खराब होता, परंतु महत्वाच्या निर्णायक सामन्यात दादाने तुफानी फलंदाजी केली. दादाने केवळ 32 चेंडूत आपलं अर्धशतक पूर्ण केलं. 43 चेंडूत 60 धावा केल्या. धमाकेदार सुरुवात सौरव गांगुली आणि वीरेंद्र सेहवागने भारतीय डावाला करून दिली. वीरेंद्र सेहवागने 45 धावा तर सौरव गांगुली 60 धावा करून बाद झाला. भारतीय संघाची पहिली विकेट 106 धावांवरती पडली, परंतु त्यानंतर भारतीय संघ ढेपाळला. फायनलचा प्रेशर सांभाळणं भारतीय बॅट्समनला अशक्य झालं. एका मागोमाग एक फलंदाज बाद होत गेले. सौरव गांगुली, त्यानंतर वीरेंद्र सेहवाग, मग नवखा दिनेश मोंगिया, त्यानंतर भारताचा मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकर आणि त्यानंतर राहुल द्रविड असे 5 फलंदाज भारताने गमावले. त्यावेळी धावसंख्या होती 146 धावा. 146 धावांवरती भारताने आपले 5 गडी गमावले. त्याचवेळी मैदानात आला 21 वर्षीय युवराजसिंग आणि 22 वर्षीय त्याला साथ देणारा खेळाडू मोहम्मद कैफ. या दोन तरुण जिगरबाज खेळाडूंवरती भारतीय संघाची भिस्त होती. भारतीय संघ, भारतीय प्रेक्षक, त्याचप्रमाणे टीव्हीवरती सामना बघणारे भारतातील लाखो करोड प्रेक्षक यांच्या नजरा युवराजसिंग आणि मोहम्मद कैफ यांच्यावरती खिळल्या होत्या. खेळाडू तरुण होते, जिगरबाज होते आणि त्यांच्यामध्ये दादाने भरलेला आत्मविश्वास होता.
जिगरबाज वृत्ती, हार न मानण्याची प्रवृत्ती या दोन्ही खेळाडूंमध्ये होती. युवराज सिंगनं 69 रन्स बनवले आणि युवराज सिंग 69 रन्स बनवून भारताला विजयाच्या उंबरठ्यावर आणून युवराज बाद झाला. युवराज जेव्हा बाद झाला त्यावेळी भारताची धावसंख्या होती 267 धावा. 6 गडी भारताने या ठिकाणी गमावले होते. त्यानंतर मैदानात आला हरभजन सिंग. हरभजननं मोहम्मद कैफला चांगली साथ दिली. हरभजन सिंग 15 धावा करून आउट झाला. हरभजन ज्या वेळेला आउट झाला त्यावेळेला भारताची धावसंख्या होती 314 रन्स. हरभजन बाद झाल्यानंतर पुढचा गडी आला आणि अँड्रू फ्लिंटॉफनं त्यालाही लगेच पॅव्हेलियनचा रस्ता दाखवला. मोहम्मद कैफनं आपलं डोकं शांत ठेवत अतिशय संयम आणि आक्रमण यांचा सुरेख संगम करत सामना भारताला एक हाती जिंकून दिला. लॉर्ड्सच्या ऐतिहासिक बाल्कनीमध्ये सौरव गांगुलीनं आपला शर्ट काढला आणि वेगानं फिरवला आणि त्या ठिकाणी अँड्रू फ्लिंटॉफने भारतात वानखेडे स्टेडियमवरती जो नंगा नाच केला होता त्याला सौरव गांगुलीनं त्याच पद्धतीनं जबरदस्त उत्तर दिलं. भारतीय क्रिकेट खऱ्या अर्थानं या ठिकाणी स्वतंत्र झालं. भारतीय क्रिकेटने फायनलमध्ये जो चोकर्सचा शिक्का आपल्यावरती बसला होता तो दादानं या ठिकाणी पुसला. तरुण खेळाडूंना आणि अनुभवी खेळाडूंना एकत्र करून दादानं या टीमला फार जबरदस्त पुढे नेलं. 2003च्या वर्ल्ड कप मध्ये भारतीय संघानं जबरदस्त प्रदर्शन केलं. 2003च्या वर्ल्ड कपच्या फायनलमध्ये जरी आपला संघ हरला असला तरी दादाच्या नेतृत्वात भारतीय संघ जिगरबाज पद्धतीनं खेळायला शिकला. समोरच्या संघाच्या नजरेत नजर भिडून त्यांचा सामना करायला दादानं या भारतीय संघाला शिकवलं. असा हा ऐतिहासिक सामना 2002 ला आम्ही रेडिओवरती त्याची कॉमेंट्री ऐकत होतो. मित्रांनो, आपणही हा रोमांचक सामना कधीही विसरू शकणार नाही. त्यावेळी ज्यांनी हा सामना बघितला असेल त्यांच्या सामन्याच्या आठवणी आजही ताज्या आहेत. हा सामना भारतीय क्रिकेटसाठी मैलाचा दगड ठरला. त्यानंतर भारतीय क्रिकेटने मागे वळून बघितलं नाही. 2007 साली भारताने T20 world cup Mahendra Singh धोनीच्या नेतृत्वात जिंकला. 2011 वन डे वर्ल्ड कप भारतानं महेंद्रसिंग धोनीच्याच नेतृत्वात जिंकला. त्यानंतर भारतानं कसोटी, वन डे आणि T20 तिन्ही फॉर्मॅटमध्ये आपला दबदबा निर्माण केला आणि 2024 साली भारताने दुसरा T20 world cup जिंकला. मित्रांनो, सौरव गांगुलीचं भारतीय क्रिकेटसाठी योगदान अनमोल आहे. हा ऐतिहासिक सामना तुम्ही बघितलाच असेल. हा सामना कसा होता ते मला कमेंट करून नक्की कळवा. आमचं चॅनल गगनभरारी Limitless वरती आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तोपर्यंत मी स्वप्नील कडू आपली रजा घेतो. धन्यवाद.